नमस्कार, आपले aj24Taas News महाराष्ट्रामध्ये सहर्ष स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज पहा. टेंभुर्णीत ‘एफस्टीन फाईल्स' विरोधात वडार समाज संघटनेचे निषेध आंदोलन. टेंभुर्णी, जगात खळबळ माजवणाऱ्या एफस्टीन फाईल्स प्रकरणाच्या निषेधार्थ अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटना यांच्या वतीने सोमवारी दिनांक 16 सकाळी 11 वाजता टेंभुर्णी कुर्डुवाडी रस्त्यावरील कुर्डुवाडी चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन राजकुमार बाबा धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना राजकुमार बाबा धोत्रे म्हणाले की, जेफ्री एपस्टीन प्रकरणातील न्यायालयीन कागदपत्रामध्ये एपस्टीन फाईल्स काही भारतीय व्यक्तींची नावे आल्याची चर्चा विविध माध्यमातून होत आहे. त्यामुळे संबंधित नावांची सखोल चौकशी करून दोषीवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा सोलापूर जिल्ह्यात व्यापक आंदोलन छेडले जाईल, असा इशारा त्यांनी सरकारला दिला. दरम्यान, सामाजिक कार्यकर्ते महावीर वजाळे यांनी सांगितले की, अमेरिकेतील महिला पत्रकार जुली ब्राऊन यांनी 2018 साली या प्रकरणाला नव्याने प्रकाश झोतात आणले. त्यानंतर जेफ्री एपस्टीन याला अटक करण्यात आली आणि हे प्रकरण संपूर्ण जगापुढे उघडे आले. एपस्टीन फाईल्समध्ये जगातील नामवंत राजकीय नेते व उद्योगपतींची नावे असल्याची चर्चा आहे. तसेच भारतातील राजकीय, उद्योजक क्षेत्रातील काही लोकांची नावे देखील चर्चेत असल्याचे सांगण्यात आले. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, उद्योगपती अनिल अंबानी, केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांची नावे चर्चेत असल्याचा उल्लेख करून सरकारने याबाबत अधिकृत भूमिका स्पष्ट करावी व दोषीवर तातडीने कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. बीएमपी अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनीही एपस्टीन फाईल्समधील सर्व नावांची निष्पक्ष चौकशी व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा दिला. या आंदोलनात समाधान धोत्रे, तानाजी धोत्रे, रानबा मासुळे, सचिन सीना ननवरे, शंभू पवार, रोहित धोत्रे, विकास बंदपट्टे, सुनील पवार, विलास जगताप, राहुल धोत्रे, सूरज धोत्रे, अक्षय जगताप, सचिन तांदळे, अक्षय काळे, रोहिदास पवार, नितीन धोत्रे, बालाजी मोहिते, अभिषेक धोत्रे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान, एपस्टीन फाईल्स प्रकरणाबाबत विविध देशांमध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून संपूर्ण जगात खळबळ उडाली आहे. जगभरातील अनेक देशांमध्ये या प्रकरणावरून राजकीय वातावरण तापले असून भारतात या प्रकरणाबाबत नेमकी भूमिका काय राहणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. aj24Taas News Maharashtra वृत्तसंकलनासाठी अनिल जगताप, टेंभुर्णी.
फाईलमधील आरोपींना अटक
झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा फुले यांचा
विजय असो. भारतीय संविधानाचा
विजय असो. एपस्टीन फाईल संदर्भात जे लोक असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या.
अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटनेच्या माध्यमातून राजकुमार बाबा धोत्रे यांच्या नेतृत्वामध्ये टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या समोर म्हणजेच कुर्डवाडी चौक या ठिकाणी एपस्टीन फाईलच्या संदर्भामध्ये निषेध आंदोलन करण्यात येत आहे. मला वाटतंय की राजकुमार बाबा धोत्रे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जे एपस्टीन फाईलच्या संदर्भामध्ये निषेध आंदोलन जे केलं जात आहे, हे कदाचित महाराष्ट्रातील पहिलं आंदोलन असू शकतं. आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला असू शकतो की एपस्टीन फाईल प्रकरण नेमकं काय आहे. आपण जर बघितलं तर सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये एपस्टीन फाईलच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू आहे आणि हे जे प्रकरण आहे, या प्रकरणाने संपूर्ण जगामध्ये एक खळबळ माजवलेले आहे. कारण हे प्रकरणच असं आहे, या प्रकरणामध्ये जगामधील प्रत्येक देशामधील नामवंत लोकांची नावं आहेत, ज्याच्यामध्ये पंतप्रधान असतील, राष्ट्राध्यक्ष असतील, फायनान्शियल मिनिस्टर असतील, पेट्रोलियम मंत्री असतील, त्या देशातील सरकारी सचिव असतील, त्या देशातील उद्योजक असतील, उद्योजकांचे PA असतील, सरकारी नोकरदार मोठ्या प्रमाणातील असतील, असे अनेक लोक जे आहेत या जगभरामधील त्या एपस्टीन फाईल प्रकरणामध्ये सामील आहेत. एकंदरीत प्रकरणामध्ये त्याचा हात आहे का आणि त्याचबरोबर या प्रकरणाच्या संबंधित भारतातील, महाराष्ट्रातील काही लोक आहेत का, याचा देखील तपास होणं गरजेचं आहे. कारण ही जी लोक आहेत अशी राक्षसी प्रवृत्तीची, ही लोक जेलमध्ये जाणं गरजेचं आहे. म्हणून हा जे निषेध आंदोलन आहे, खूप महत्त्वाचं आंदोलन बाबा धोत्रे यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर या प्रकरणासंदर्भामध्ये आज या ठिकाणी आपण सर्वजण जरी कमी संख्येनं असलो तरी आवाज उठवणं खूप महत्त्वाचं आहे. लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून आज त्यांनी आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे आणि हा आवाज जो आहे असाच बुलंद या येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
नाव ऐकत आहोत, त्यांचं नाव आहे जेफरी एपस्टीन. हा राक्षसी माणूस आणि भारतातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये इंटरनॅशनल दलाल. तर हा व्यक्ती असा आहे की तो लहान 2-3 वर्षाच्या मुला मुलीपासून ते 14 ते 15 वर्षाच्या वयोगटातील मुला मुलींना त्या एप्स्टीन आयलँडवरती घेऊन जात होता आणि त्या ठिकाणी त्यांचं शारीरिक, मानसिक त्यांना टॉर्चर केलं जाऊन त्यांना बलात्कार वगैरे केला जायचा. आणि ज्यावेळेस जी लहान मुलं असतात त्यांना घाबरवल्यानंतर जी त्यांच्या मानसिक परिस्थिती ब्लडमध्ये ॲड्रिनोक्रोम म्हणून नावाचं एक ग्रंथी तयार होते आणि त्या ग्रंथी आज जर आपल्याला विकत घ्यायचं म्हणलं तर 18,000 कोटी रुपये ते लिटर आहे. म्हणजे ते 1 लिटर रक्त तयार करण्यासाठी 100 निष्पाप लहान मुलांचा बळी द्यावा लागतो, त्यावेळेस ते 1 लिटर तयार होतं. आणि ही सर्वसामान्य माणसं रक्त काही विकत घेऊ शकत नाहीत. तर यामध्ये ॲक्टर्स असतील, हिरो हिरोईन असतील, परत भारतातील नामांकित उद्योगपती असतील किंवा त्यातील जगभरातील सगळे व्यक्ती असतील, कारण ते ॲड्रिनोक्रोम असा घटक आहे की ते जर तुम्ही कंटिन्युअस दिला तर तुम्ही 18 80 वय असेल तर 40 वयाचे दिसू लागता, तुमचे जेनेटिक मॉडिफिकेशन होऊन तुम्ही तरुण राहता. यासाठी त्या एप्स्टीन आयलँडवरती असा कार्यक्रम चालू होता. आणि आमची अशी मागणी आहे की अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटनेचे अध्यक्ष माननीय राजकुमार धोत्रे साहेब यांनी हा महाराष्ट्रातील माझ्या मते पहिल्यांदा हा जाहीर निषेध कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांचं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. आमची त्यांच्या माध्यमातून अशीच मागणी आहे की हे जे एप्स्टीन फाईल आहे, भारतातील जे सचिन तेंडुलकर असतील, दलाई लामा असतील आणि नरेंद्र मोदी साहेबांचं पण नाव आलेलं आहे की जी जी माणसं त्यामध्ये त्या आयलंडला जाऊन आलेत त्यांची नावं उघड व्हावीत, भारताला कळावं की बाबा जे आता भारतातला प्रथम नागरिक नरेंद्र मोदी आहे तो इतकं गिनवणं काम करतोय तर आणि त्यांना साथ देणारे जे उद्योगपती असतील त्यांची नावं ही उघड व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त शासन कठोर व्हावं, हीच आमची मागणी आहे. आणि मी बहुजन मुक्ती पार्टीचा राजकुमार धोत्रे साहेबांना जाहीर पाठिंबा देतो आणि त्यांनी सामाजिक कामासाठी जे जे का कार्य करतात त्यासाठी आमचा कायम पाठिंबा असेल आणि आम्ही टेंभुर्णीच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर निषेध करतो, थांबतो.
जय भीम सर्वांना. आज एप्स्टीन फाईल हे जगात एक राक्षस वृत्तीचा मानवतेला काळिंबा फासणारी एक घटना घडलेली आहे. ही घटना येणाऱ्या काळात जे एक लहान मुले असतील, जे महिला भगिनी असतील त्यांच्यासाठी घातक आहे. कारण एप्स्टीन फाईल ही जगाचा नाश करण्यासाठी झालेली एक घटना आहे आणि ह्या भारत देशात ज्या ज्या मोठे महाउद्योगपती असतील त्या उद्योगपती त्या एप्स्टीन फाईलच्या संदर्भात गुंतलेले आहेत. तर आमची एवढी मागणी आहे भारत सरकारला, जे जे लोक ह्या ह्या गुंतलेले असतील त्यांची चौकशी होऊन, त्यांच्यावर समिती नेमून त्यांच्यावर चौकशी होऊन त्यांना गुन्हेगारी वृत्तीची कायद्याचा धाक दाखवून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटनेची मागणी आहे. आणि आम्ही एवढं आंदोलन करून थांबणार नाही. येणारं आंदोलन आमचं महाराष्ट्रात उग्र आंदोलन असतील, हे आम्ही सरकारला आमचा इशारा म्हणून समजावं. आणि एवढं बोलून आमचं 2 मिनिटं संपवतो. जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.